नमस्कार. मधुमेहाबद्दल अनेकांच्या मनात एक मोठा प्रश्न असतो, तो म्हणजे मधुमेह असेल तर नक्की काय खावे आणि काय खाऊ नये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर सखोल चर्चा करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आहाराबद्दलचे सर्व गैरसमज दूर होतील आणि एक निरोगी जीवनशैली कशी जगायची हे समजेल. मधुमेहासाठी आहाराचे महत्त्व. आपल्या शरीरातील रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आहार हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. योग्य आहार घेतल्यास औषधांचा वापर कमी होऊ शकतो आणि मधुमेहामुळे होणाऱ्या गंभीर परिणामांना, उदाहरणार्थ हृदयविकार, किडनीचे आजार यांना प्रतिबंध घालता येतो. आहाराचे मुख्य उद्दिष्ट हे रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवणे, वजन नियंत्रणात ठेवणे आणि शरीराला आवश्यक पोषक तत्वे पुरवणे हे आहे. मधुमेहामध्ये काय खावे? एक. कर्बोदके जे शरीराला ऊर्जा देतात. मुख्यत्वे भाकरी, चपाती आणि भात यांच्या स्वरूपात आपण त्यांना घेत असतो. उदाहरणार्थ गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी यांसारख्या पूर्ण धान्यांपासून बनवलेल्या भाकरी किंवा पोळी. पांढऱ्या ब्रेडऐवजी ब्राऊन ब्रेड किंवा मल्टीग्रेन ब्रेड निवडा. नियमित नाश्त्यामध्ये ओट्सचा समावेश करू शकता. पांढऱ्या तांदळाऐवजी ब्राऊन राईस अधिक फायदेशीर आहे. दोन. फायबरयुक्त पदार्थ. फायबर रक्तातील साखरेचे शोषण कमी करते, ज्यामुळे रक्तातील साखर हळूहळू वाढते. उदाहरणार्थ भाज्या, पालेभाज्या, पालक, मेथी, ब्रोकोली, तोंडली, दोडका, भेंडी, कारले, दुधी भोपळा, कोबी, फ्लावर यांसारख्या कमी स्टार्च असलेल्या भाज्या भरपूर प्रमाणात खा. डाळी आणि कडधान्ये. मूग, मसूर, हरभरा, चवळी, वाटाणा यांसारख्या डाळी आणि कडधान्यांचा आहारात समावेश करा. फळे काही प्रमाणात खाऊ शकता, जसे की पेरू, सफरचंद, संत्री, जांभूळ यांसारखी कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेली फळे कमी प्रमाणात खा. ज्यूसऐवजी अख्खे फळ खा, कारण त्यात फायबर असते. तीन. प्रथिने म्हणजेच प्रोटीन्स. प्रथिने रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास आणि पोट भरलेले ठेवण्यास मदत करतात. उदाहरणार्थ डाळी आणि कडधान्ये, विविध प्रकारच्या डाळी आणि कडधान्ये, पनीर आणि टोफू शाकाहारी लोकांसाठी उत्तम पर्याय. अंडी, उकडलेली अंडी किंवा अंड्याचा पांढरा भाग. मासे, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असलेले मासे हृदय आरोग्यासाठीही चांगले आहेत. चिकन, स्किनलेस चिकन मर्यादित प्रमाणात. चार. निरोगी स्निग्ध पदार्थ म्हणजेच हेल्दी फॅट्स. निरोगी स्निग्ध पदार्थ इन्सुलिन संवेदनशीलता सुधारण्यास मदत करतात. उदाहरणार्थ शेंगदाणा तेल, तिळाचे तेल, ऑलिव्ह ऑइल यांचा योग्य प्रमाणात वापर करा. सुकामेवा, बदाम, अक्रोड मर्यादित प्रमाणात. फ्लेक्स सीड्स म्हणजेच अळशी किंवा जवस हे ओमेगा थ्रीचा चांगला स्रोत आहेत. पाच. पुरेसे पाणी. दिवसातून किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या. पाणी शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास आणि रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करते. आता आपण पाहूयात मधुमेहामध्ये काय खाऊ नये. काही पदार्थ रक्तातील साखर झपाट्याने वाढवतात आणि मधुमेहाच्या रुग्णांसाठी ते टाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
एक. साखर आणि गोड पदार्थ. हे पदार्थ थेट रक्तातील साखरेची पातळी वाढवतात आणि आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहेत. उदाहरणार्थ मिठाई, चॉकलेट, केक, पेस्ट्री, कुकीज. गोड पेये, soda, cold drinks, packaged juice, गोड चहा, कॉफी. साखर, चहा, कॉफी किंवा इतर पदार्थांमध्ये साखर घालणे टाळा. दोन. प्रक्रिया केलेले आणि जंक फूड. या पदार्थांमध्ये जास्त साखर, मीठ आणि अस्वास्थ्यकर चरबी असते, जे मधुमेहाच्या रुग्णांसाठी घातक आहे. उदाहरणार्थ fast food, burger, pizza, French fries. प्रक्रिया केलेले स्नॅक्स, चिप्स, नमकीन. प्रक्रिया केलेले मांस, सॉसेजेस, बेकन. तीन. मैदा आणि त्यापासून बनवलेले पदार्थ. मैद्यामध्ये फायबरचे प्रमाण कमी असते आणि ते रक्तातील साखर वेगाने वाढवते. उदाहरणार्थ पांढरा ब्रेड, पाव, बिस्किटे, नान, कुलचा. प्रक्रिया केलेले पास्ता. चार. उच्च ग्लायसेमिक इंडेक्स असलेली फळे आणि भाज्या. काही फळे आणि भाज्यांमध्ये नैसर्गिक साखर जास्त असते. ती पूर्णपणे टाळू नका, पण त्यांचे सेवन मर्यादित करा. फळे जसे की आंबा, केळी, चिकू, द्राक्षे. भाज्या जसे की बटाटा, रताळे, बीट. पाच. तळलेले पदार्थ आणि अस्वास्थ्यकर चरबी. यामुळे वजन वाढते आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. उदाहरणार्थ तळलेले पदार्थ, भजी, वडे, पुरी. प्रक्रिया केलेले तेल आणि डालडा. सहा. अल्कोहोल. अल्कोहोल रक्तातील साखरेची पातळी वाढवू किंवा कमी करू शकते आणि मधुमेहाच्या औषधांशी क्रिया करू शकते. त्यामुळे अल्कोहोलचे सेवन टाळा किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने खूप मर्यादित प्रमाणात घ्या. आता आपण काही महत्त्वाचे मुद्दे मधुमेही आहाराबद्दल जाणून घेऊयात. छोटे आणि वारंवार जेवण. एकाच वेळी जास्त खाण्याऐवजी दिवसातून पाच ते सहा वेळा थोडे थोडे खा. नियमित व्यायाम. आहारासोबतच दररोज तीस ते पंचेचाळीस मिनिटे व्यायाम करणे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. तणाव व्यवस्थापन. तणावामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते. योगा, ध्यान किंवा छंद जोपासून तणाव कमी करा. नियमित तपासणी. रक्तातील साखरेची पातळी नियमितपणे तपासा आणि डॉक्टरांच्या संपर्कात रहा. ही माहिती सामान्य स्वरूपाची आहे. तुमच्या शरीराच्या गरजेनुसार आणि मधुमेहाच्या स्थितीनुसार वैयक्तिक आहार योजनेसाठी नेहमी डॉक्टर किंवा प्रमाणित आहारतज्ञाचा सल्ला घ्या. तर मंडळी, मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी काय खावे आणि काय खाऊ नये हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. योग्य आहार आणि जीवनशैलीचे पालन केल्यास तुम्ही मधुमेहाला सहजपणे नियंत्रित करू शकता आणि एक निरोगी, आनंदी जीवन जगू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मित्र मैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा.